मंडळी, जय जवान जय किसान. बघा, संघटना कुठल्याही क्षेत्रामध्ये संघटना असली तर फार मोठं एकीचं बळ असतं आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून बघा, आपण आता एक निंबाळकर सरांच्या दशक्रियेपर्यंत बैलगाडी संघटनेनं सांगितलेलं आहे की कुठेही मैदान घ्यायचं नाही किंवा बैल आपली पळवायची नाही. बैलगाडी मालकांना त्यांचं ऐकलं आणि मैदान होती ती कॅन्सल केली. संघटना आपण म्हणतो अखिल भारतीय बैलगाडी संघटना, त्यांचे जे अध्यक्ष असतील किंवा पदाधिकारी असतील ती म्हणजे संघटना नसते. आपण सर्व म्हणजे संघटना आहे आणि या संघटनेत आपले एक कुटुंब प्रमुख म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि आपण सर्व त्या संघटनेचे सदस्य आहोत. यासाठी आपण सर्वांनी एक नोंद करायची. पैलवान विलास देशमुखांशी माझं आत्ता फोनवरनं बोलणं झालं, तशा पद्धतीनं ते एक व्हिडिओसुद्धा बनवून टाकणार आहेत, आपण या व्हिडिओच्या पुढं टाकणार आहे. तर संघटना ही फार मोठी गरजेची आहे. आज एखादा तुमचा व्यवहार असेल किंवा काय, या व्यवहारामध्ये संघटना असेल तर तो चांगल्या पद्धतीनं व्यवहार होऊ शकतो किंवा सर्व लोकांच्या एकजुटीनं एखाद्या जे अनर्थ आता जे चालूला अनर्थ घडतायत हे अनर्थ टाळण्यासाठी ही दखल घेण्यासाठी संघटनेचं रजिस्ट्रेशन फार जरुरी आहे. आपल्या बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडं रजिस्टर केल्यानंतरनं तो संघटनेचा सदस्य झाला. प्रत्येकानं या संघटनेचा सदस्य व्हावं आणि या संघटनेत सामील व्हावं अशी माझी विनंती आहे. संघटनेमध्ये कसं रजिस्ट्रेशन करायचं किंवा काय करायचं हे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच्यासमोर सुद्धा पैलवान विलास देशमुख यांनी तयार केलेल्या नियमावली किंवा संपूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत.
नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. प्रथमतः आज या व्हिडिओद्वारे आपण आपल्या सर्वांचे सहकारी, एक दिलदार व्यक्तिमत्व, ज्यांचं नुकतंच अपघाती निधन झालं असे कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांना अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व समस्त बैलगाडी मालक, चालक, समालोचक, यूट्यूबर आणि बैलप्रेमी यांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रमुख हेतू असा की गेले अनेक दिवस आपली संघटना रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रामुख्याने बैलगाडी मालकांचं रजिस्ट्रेशन करण्याचा आपला हेतू होता, जेणेकरून प्रत्येक बैलगाडी मालकाचं तालुका वाईज प्रत्येक तालुक्यातील बैलगाडी मालकाचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं होतं आणि याची प्रमुख मागणी आपले रणजित निंबाळकर सर वारंवार माझ्याकडे करत होते. गेले 10-15 दिवसापूर्वी बैलगाडी चर्चासत्र ग्रुप यावर त्यांनी त्यांचं मत मांडलं होतं की पैलवान, तुम्ही लवकरात लवकर बैलगाडी मालकांचं रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून कोणत्याही बैल मालकावर अन्याय होत असेल तर त्याची जर रजिस्टर तो आपल्या संघटनेचा सदस्य असेल तर त्याला आपण संघटनेमार्फत त्याच्या काही अडीअडचणी दूर करू शकतो किंवा त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाला आपण सामोरे जाऊ शकतो. पण आपण असं ठरवलं होतं की पाऊसकाळ हा 1 जुलैपासून सुरू होतो आणि 1 जुलैपासून जुलै महिन्यात पाऊस जास्त असल्यामुळे, अतिवृष्टीमुळे मैदानांची संख्या कमी होते किंवा बिनजोडची कमी मैदानं भरतात आणि त्या महिन्याभरात आपल्याला अवधी सापडेल आणि त्या अवधीत आपण आपलं बैलगाडी मालकांचं, चालकांचं, यूट्यूबर, समालोचक, ड्रायव्हर या सर्वांचं रजिस्ट्रेशन करून घेऊ. मी सरांना सांगितलं होतं की सर, 1 तारखेनंतर आपल्याला हा उपक्रम सुरू करायचा आहे, पण मागील 3-4 दिवसापूर्वी एक अपघात घडला आणि त्यात सरांच्यावर काळाने मोठा आघात केला, त्यांच्या कुटुंबावर आघात केला. पण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही कालही त्यांच्या कुटुंबाबरोबर होती, आजही आहे आणि उद्या येणाऱ्या प्रत्येक संकटात त्यांच्या कुटुंबाबरोबर पूर्ण ताकदीनिशी असेल अशी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मी ग्वाही देतो. पण त्यांच्या मनातील एक प्रश्न जो त्यांना कायम सतावत होता, ज्याची चर्चा आमची वारंवार होत होती, तो म्हणजे बैलगाडी मालकांचं रजिस्ट्रेशन. आणि त्यांचा तो मनातील प्रश्न आज मी घरी बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की सरांनी आपल्यापाशी मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने मी आज एक मेसेज टाकला होता बैलगाडी चर्चासत्र ग्रुपला आणि सर्व बैलगाडी मालकांच्यातून, चालकांच्यातून, यूट्यूबवाल्यांच्यातून किंवा समालोचकांच्यातून एक चांगला प्रतिसाद मिळाला की पैलवान, हे 5 दिवस आपण सरांचा दशक्रिया विधी होत नाहीये तोपर्यंत महाराष्ट्रात सगळी मैदानं थांबवलेली आहेत, त्याचबरोबर बिनजोडची मैदानही थांबवलेली आहेत. आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं 30 तारखेला फलटण येथे घेतलेलं मैदानही आपण सर्वप्रथम कॅन्सल केलं. पण जर आपण हे रजिस्ट्रेशन करून जर सर्व बैल मालकांना आपल्या संघटनेचे सभासद करून घेतले तर माझं म्हणणं असं आहे की खऱ्या अर्थाने सरांची जो हेतू होता या क्षेत्राला एक चांगला न्याय देण्याचा, त्या हेतूला आपण पूर्ण करून त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या माध्यमातून दिली जाईल. त्यासाठी मी आज सर्व बैलगाडी मालकांना सांगितल्यानंतर प्रत्येक तालुक्यातून किंवा बैलगाडी मालकांचे मला फोन यायला लागले. आपण अशा प्रकारे आपण पाहत आहात की अशा प्रकारे आपण प्रथमतः संबंधित बैल मालकाचा मोबाईल नंबर, त्याचं संपूर्ण नाव, त्याचं गाव, त्यानं दिलेली अनामत रक्कम, म्हणजे आता आपण सर्वसाधारण बैलगाडी मालकाच्या रजिस्ट्रेशनसाठी कमीत कमी 1000 रुपयाची रक्कम आपण जमा करतोय आणि त्याची सही. हा असा अखिल भारतीय बैलगाडी संघटना वाई तालुका रजिस्ट्रेशन अशा प्रकारे आपण फॉर्मॅट तयार करून प्रत्येक तालुका अध्यक्षांनी ज्या त्या तालुक्यात 2 ते 3 पदाधिकाऱ्यांची नेमणूक करावी, जेणेकरून उपाध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा कार्याध्यक्ष असतील आणि खजिनदार असतील, ह्या 2-3 दिवसात जेवढं जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन आपल्याकडे होईल ते सरांच्या दशक्रियाच्या विधीच्या दुसऱ्या दिवशी आपण माझ्याकडे इकडं द्यायचंय.
संपूर्ण लिस्ट तुमच्या तालुक्यातील बैलगाडी मालकांची 20, 40, 50, 100, 200 जी लोक आहेत त्या पद्धतीने त्यांची अनामत रक्कम जमा करून घ्यायची 1000ची. आणि त्यांना आपण ह्या आपल्याला व्हिडिओद्वारे आपल्याला फोटो येईल की आपण एक कार्ड छापणार आहोत, ज्या कार्डवर त्या मालकाचं नाव, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं वरती नाव असेल, त्या मालकाचं नाव असेल, त्याचा मोबाईल नंबर असेल, त्याचं गाव असेल आणि त्याचा अनुक्रमांक असेल. म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर खाली येईल पैलवान विलास देशमुख वाई आणि माझा मोबाईल नंबर, त्याचबरोबर माझा अनुक्रमांक. जर माझं पहिलं रजिस्ट्रेशन असेल तर 1 नंबर येईल. अशा प्रकारे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असे 100, 200, 300, 1000, 1100, 1200, 1500 जेवढे रजिस्ट्रेशन होतील त्याच्या आपल्याला अनुक्रमांक येईल. आणि ज्या ठिकाणी ज्या मैदानात तुमच्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस संघटनेकडे धाव घ्याल किंवा संघटनेकडे मदतीची मागणी कराल त्यावेळेस संघटनेकडून हेही पाहिलं जाईल की हा आपल्या संघटनेचा सदस्य असेल तरच आपण त्याला मदत करणार आहोत. कारण की का आपण आजपर्यंत गेली 1.5 वर्षात सर्वसामान्य बैलगाडी मालकांना, चालकांना सगळ्यांना मदत करत होतो, पण काही विरुद्ध भाव किंवा काही विरुद्ध विचार या संघटनेविषयी, या संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या विषयी लोकांच्या मनात आहेत. तर अशा लोकांना आपण कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर न देता जे या संघटनेचे सदस्य आहेत त्यांच्यासाठी आपण शेवटपर्यंत काम करणार आहोत. या अनुषंगाने आपण हे रजिस्ट्रेशन करणार आहोत. आपण येत्या 2-3 दिवसात आपापल्या तालुक्यात तालुका अध्यक्षांनी आपापल्या तालुका कमिटीला एकत्रित बोलवून कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं, कोणाकडे करायचं याबाबतचं सगळं फॉर्मॅट किंवा याबाबतची माहिती आपल्या तालुक्याच्या ग्रुपवर टाका. की उदाहरणार्थ उदयदादा पाटील हे कराड तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि आपण कराड तालुक्याचे 2 भाग केलेले आहेत. तालुका हा मोठा असल्याने कराड उत्तर आणि कराड दक्षिण. मग कराड उत्तरमध्ये 2-3 लोकांची नेमणूक करावी लागणार आहे आणि कराड दक्षिणमध्ये 2-3 लोकांची नेमणूक करावी लागणार आहे. किंवा आता ऋतुराज बाबरचा मला फोन आला होता आणि त्याचं एक चांगलं मत होतं की पैलवान 3-4 लोकांच्याकडे रजिस्ट्रेशन न करता आम्ही एक दिवसाचा कार्यक्रम आयोजित करतोय की सगळ्या बैलगाडी मालकांचा तिथं तालुक्यातील बैलगाडी मालकांचा मेळावा आयोजित करतोय. त्या मेळाव्याला जे बैलगाडी मालक येतील त्यांचं आम्ही त्या तिथंच त्या दिवशीच रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत. मग हे चांगले निर्णय बैलगाडी मालकांच्यातून होत आहेत. त्यातून सर्वजण एकत्रित आले तर सर्व पदाधिकारी लोकांना कळतील आणि प्रत्येक बैलगाडी मालकाचा संवाद ज्या तालुका संघटना आहे त्यांना साधता येईल. या अनुषंगाने आपण तालुका प्रमुखांनी ती भूमिका बजवायची आणि जे रजिस्ट्रेशन आपलं होईल ते 8 तारखेला सरांचा दशक्रिया विधी झाल्यानंतर 8 तारखेला तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे जमा करायचे. येत्या 20 दिवसात आपण प्रत्येकाला ते कार्ड अलॉट करणार आहोत. 20 दिवसानंतर एखादा कार्यक्रम घेऊन आपण प्रत्येक सदस्यांना त्यांचे कार्ड किंवा प्रत्येक तालुका अध्यक्षांना बोलवून त्यांच्या तालुक्याच्या कमिटीचे जी लिस्ट आमच्याकडे सादर केली होती त्याचे कार्ड देणार आहोत. आणि आपण आता रजिस्ट्रेशनला 1000 रुपयाची अनामत रक्कम घेतोय. साधारणतः 200 ते 300 रुपये आपल्याला कार्डला जातील. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक तालुक्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं लेटर पॅड द्यायचे, जेणेकरून तालुक्यात कोणत्याही मैदानात अन्याय झाला तर त्या लेटर पॅडवर तुम्ही प्रांत, तहसीलदार, पोलीस प्रशासन यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करू शकता. त्याचबरोबर त्यांना स्टॅम्प द्यायचे आहेत आणि जी रक्कम आपल्याकडे शिल्लक राहील ती रक्कम जर आपल्या बैलगाडी शर्यतीदरम्यान कोणत्या बैलगाडी मालकाला, चालकाला किंवा ड्रायव्हरला किंवा यूट्यूबरला कोणाला अपघात झाला किंवा त्याच्यावर एखादा अतिप्रसंग ओढावला तर कुठंतरी एक कुटुंब या नात्यानं ही संघटना चालवत असताना त्याला फुल नाही फुलाच्या पाकळीची मदतीची थोडीशी आपण प्रक्रिया त्यामार्फत राबवणार आहोत. त्याचबरोबर एखाद्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा जर बैल दगावला तर एखादा सर्वसामान्य बैलगाडी मालक ज्यानं गेले 10 वर्षाच्या बंदीच्या काळात बैलांची संगोपन आणि संवर्धन केलं आणि तो आज त्याच्या तुटपुंज्या आर्थिक परिस्थितीतून सुद्धा या बैलगाडी क्षेत्राला जिवंत ठेवण्यासाठी आणि आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा नाद जोपासत आहे आणि एखादा प्रसंग त्याच्यावर ओढावला किंवा एखाद्या मैदानात अपघात होऊन त्याच्या बैलाला इजा झाली, त्याचा बैल दगावला, तर अशा वेळेस काहीतरी संघटनेमार्फत त्याला हातभार लावावा अशी आमची मनोमन इच्छा आहे. आणि हा हातभार आपल्या सर्वांच्या मार्फत आपण जमा केलेल्या रकमेतून आपण त्यांना देणार आहोत. पण ही जी अनामत रक्कम तुम्ही जमा करताय प्रत्येक तालुका वाईज, आता समजा कराड तालुक्यातून जर 500 बैलगाडी मालकांची नोंद झाली तर त्यांची जी रक्कम माझ्याकडे जमा केलेली आहे ती तालुका संघटनेकडे आहे. त्याच्याच पद्धतीनं आपल्या सातारा जिल्ह्यातील 11 तालुके, पुण्यातील एक 5-6 तालुके, सांगली जिल्ह्यातील 5-6 तालुके, सोलापूर जिल्ह्यातील 3-4 तालुके, परत जर मुंबईचे आपले बैल मालक इथे रजिस्ट्रेशन करू इच्छितात, कारण की त्यांची बैलं इथं असतात, एक 5-6 महिन्याच्या कालावधीसाठी इथे असतात, तेही आपल्या संघटनेचा भाग म्हणून तेही इथे रजिस्ट्रेशन करू शकतात. मग ह्या सगळ्यांचा लेखाजोखा आपण ज्या पद्धतीने फलटण येथे वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती, प्रत्येक वर्षी आपल्या 18 मेला वर्धापन दिन असतो, पण आता एक आपल्याला काही म्हणजे 18 मेला आपल्या संघटनेचे अध्यक्ष इथं नसल्यामुळे आपण ती सभा पुढे ढकलली होती. तर 18 मेला प्रत्येक वर्षी आपण सर्वसाधारण वार्षिक सभा आणि वर्धापन दिन एकत्रित घेऊन तो जो काय एक वर्षात आपण जे काही सर्वसामान्य बैलगाडी मालकांचे पैसे आपण खर्च केलेले आहेत त्याचा सगळा आढावा आपण तिथं लाईव्ह टेलिकास्टद्वारे देणार आहोत. मग ही आपल्या रजिस्ट्रेशनची प्रक्रिया होती. मी चर्चासत्र ग्रुपवर 1024 लोक आहेत त्यांच्या पर्यंत आपण ही पोचवली. त्याचबरोबर मी काही 10-20 ग्रुप असतील त्याच्यावर ही माहिती कळवली, पण सर्वसामान्य बैल मालकांपर्यंत ही गोष्ट पोचवावी आणि प्रत्येक घटकाला ह्या गोष्टीची माहिती व्हावी ह्या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुनश्च मी ह्या रजिस्ट्रेशनबाबत आग्रही भूमिका घेणारे रणजित निंबाळकर सर यांना आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.